Hi friends, welcome back to my channel. मी आहे रुपालीने तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. काय बनवणार आहे ब्लॉगमध्ये तुम्हाला पुढे नक्कीच कळणार आहे. ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. तर साडेचार वाजले होते आणि दक्ष इथं खूप गाढ झोपलेला होता. तेवढ्यात मग मी विचार केला की माझं जी रेसिपी बनवायची आहे त्याची मी तयारी चालू करते म्हणून मी तर आठ ते नऊ बटाटे घेतलेले आहेत मी छोटे छोटे आणि त्यांना धुवून मस्त वाफवून घेतलेले आहे. त्याच्यानंतर एक दिवशी आम्ही डीमार्टमधून पोटॅटो बाईट्स आणलेले होते. तर ते होते छान, पण काय माहिती का किती दिवसापासून पॅकिंग केलेली असते ना तर त्याची टेस्ट थोडी वेगळी लागत होती. तर मी विचार केलेला होता की असेच पोटॅटो बाईट्स मी एक मी एक वेळा नक्की ट्राय करेल. तर आज मी ही रेसिपी ट्राय करणार आहे आणि कशी होते तुमच्यासोबतसुद्धा मी शेअर करणार आहे. तर इथं बटाटे वाफलेले होते आणि त्यांची मी साल काढून घेणार आहे आणि बटाटे थोडे जास्त वाफवू द्यायचे, कारण की आपल्याला एक डो रेडी करायचा आहे त्याच्यासाठी, म्हणून बटाटे थोडे जास्त वाफवू द्यायचे. आणि त्याच्यानंतर लागणारे सगळं साहित्य मी ताटात काढून घेतले. तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, कॉर्नफ्लोअर घेतलेले आहेत, बटर, लसूण थोडा कुटून घेतलेला आहे आणि चिली फ्लेक्स आणि ओरेगॅनो हे सगळे साहित्य आपल्याला रेसिपीसाठी लागणार आहे. त्याच्यानंतर मग मी बटाटे छान मेश करून घेतलेले आहेत, पण ते मेशरनेच व्यवस्थित मेश झाले नाहीत, म्हणून मग मी किसणीने छान किसून घेणार आहे, कारण की आपल्याला एक परफेक्ट डो रेडी करायचा आहे त्याच्यासाठी. आता किसलेल्या बटाट्यांमध्ये सगळं साहित्य ॲड करायचं आहे. लसूण कुटलेला होता तो टाकलेला आहे, बटर टाकलेला आहे आणि एखाद्या वस्तू जर तुमच्याकडे नसतील तर तुम्ही स्किप करू शकता, पण तांदळाचं पीठ आणि जर कॉर्नफ्लॉवर असेल तर त्या दोघांमधून एक जरी वस्तू तुमच्याकडे असेल ना पीठ, तर तुम्ही करू शकता ही रेसिपी. तर मी बनवणार आहे पोटॅटो बाईट्स. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की तांदळाचं पीठ आणि कॉर्नफ्लोअर किती घ्यायचं, तर कसं आहे, मी आठ ते नऊ बटाटे घेतले होते, तर मी दोन दोन चमचे दोघं टाकलेले आहेत. जर तुम्ही एकच पीठ टाकणार असाल तर तुम्ही चार चमचे याच्यामध्ये ॲड करा आणि तुम्ही किती क्वांटिटीमध्ये बनवत आहे त्याच्यावर ते डिपेंड आहे. आणि ज्या वेळेस तुम्ही डो रेडी करणार ना तर तुम्हाला असं वाटत असेल की डो होत नाही आहे व्यवस्थित, तर थोडंसं पीठ तुम्ही वरून ॲड करू शकतात. आणि थोडंसं पीठ जेव्हा आपण भिजतो ना तर त्यावेळेस आपल्या हाताला लागतं ते, तर त्यावेळेस तुम्ही तेलाचा वापर करा. तेल टाकल्याने ते हाताला चिटकत नाही. तर इथं मला खूप मेहनत लागलेली आहे डो रेडी करायला आणि फायनली डो रेडी झालेला आहे. त्याच्यानंतर मग मी छोटे छोटे लाडू करणार आहे त्याचेवाले. तर जर तुम्हाला मोठे बनवायचे असेल तर तुम्ही मोठे बनवा आणि मी मीडियम साईजमध्ये बनवणार आहे. आणि तेल मी गरम करायला ठेवलेलं आहे. सगळे मी पहिले छोटे छोटे तयार करून घेणार आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही हे बनवणार ना त्यावेळेस हाताला तेल लावा, कारण की ते हातालासुद्धा चिटकत होतं. तर मी दोन ते तीन वेळा तेल लावलेलं आहे आणि जसं जसं तुम्ही तेल लावणार ना हाताला तर ते आपोआप गोल असे होतील. त्याच्यानंतर तेल तापलेलं होतं आणि तेलात मी टाकलेले आहेत आणि याच्यात मी चीजसुद्धा ॲड केलेला आहे. जर तुम्हाला चीज स्किप करायचं असेल तर तुम्ही इथं चीज स्किप करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला एक इम्पॉर्टंट गोष्ट सांगते की ज्यावेळेस तुम्ही पोटॅटो बाईट्स तळणार त्यावेळेस गॅस थोडा कमी ठेवा, कारण की गॅस जर तुम्ही फुल ठेवला तर ते तेलात फुटू शकतात, तर एवढी तुम्ही काळजी घ्या, कारण की थोडंसं एक फुटलं होतं पण मी लांब होते म्हणून मग जसं माझ्यासोबत झालं तसं तुमच्यासोबत होऊ नये म्हणून मग मी माझा एक्सपिरियन्स तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आणि फायनली माझे पोटॅटो बाईट्स रेडी झालेले आहेत. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि हे माझ्या याच्याने मी तुम्हाला सांगत आहे की एक वेळा नक्की ट्राय करा. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे ते मला नक्की सांगा. आणि मी खूप खुश होते कारण की मी केलेली रेसिपी सक्सेस झालेली आहे आणि तुमच्यासोबत मी व्यवस्थित पद्धतीने शेअर केलेली आहे. तर मला असं वाटतं की सगळ्यांनी ही रेसिपी बनवा आणि तुमच्या मुलांना पण बनवून द्या आणि तुम्ही पण एन्जॉय करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.